दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यात पावसाचा जोर वाढल्याने केगाव ग्रामपंचायत हद्दीत पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या चांजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभारामुळे कासवळे गावातील रहिवाशांच्या घरात पावसाबरोबर समुद्राचे खारे पाणी शिरल्याने रहिवाशांची एकच धावपळ उडाली आहे. डाऊरनगर, गणेशनगर, शक्करपीर दर्गा आणि आदिवासी वाडीवर रात्रीच्या सुमारास रहिवाशांच्या राहत्या घरावर दरड कोसळण्याची घटना घडली आहे. या घटनेत काही महिला जखमी झाल्या असून त्यांना रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दांडी मारलेल्या पावसाने रविवार व सोमवारी दमदार सुरुवात केली. त्यामुळे उरणमध्ये अनेक भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक गावातील सकल भागात पाणी साचले होते. रस्ते पाण्याखाली गेले होते. चांजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभारामुळे कासवळे गावातील रहिवाशांच्या घरात तसेच ग्रामपंचायत सदस्य रवी कोळी यांच्या राहत्या घरात पावसाबरोबर समुद्राचे खारे पाणी शिरले. चांजे ग्रामपंचायत हद्दीत दरवर्षी पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना घडत असतात. चांजे ग्रुप ग्रामपंचायतीमार्फत द्रोणागिरी डोंगर भागात घर बांधण्याची परवानगी मिळत असेल तर यापुढे दुर्घटनेत जीवितहानी झाल्यास घर बांधण्याची परवानगी देणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. तसेच ज्या रहिवाशांच्या घराचे नुकसान झाले आहे त्या नुकसानग्रस्तांना शासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. lokshakti liveसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.